सचिन पाटील यांना मतदार स्वीकारतील का? काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आम्हाला कोणता बी नेता राहू द्या, काम करणार पाहिजे. बाकीचं काय आम्हाला गरज नाही देणं.
स्थानिक असू द्या ना बाहेरचा असू द्या, काम करणारा पाहिजे उमेदवार.
घरात बसताना तुमची गाला घालीच म्हणते, हे कुणाला विचारा, गावामध्ये सत्य घटना आहे. असल्या पुढाऱ्याला मतदान देत नाही.
सचिन पाटील
ज्यावेळेस सचिन भैयाकडे सर्व नागरिक काडगावचे जाते, तालुक्यात एकाचंही काम नडविले नाहीत त्यांनी.
भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देत असताना सर्वांना विश्वासात घेऊन उमेदवारी द्यायला पाहिजे होती.
गावात किती कामं झालेत आणि गावात किती विकास झाला आहे आणि रस्ते किती झालेत, नाले किती झालेत, ते स्वतः येऊन ब- येऊन बघावून सोशल मीडियाला दाखवा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अर्थात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं वारं वाहायला लागलेलं आहे. प्रचंड असा वेग या निवडणुकीने घेतलेला आहे. उद्या सत्तावीस तारखेला या ठिकाणी उमेदवार अर्ज माघारी घेणार आहेत आणि त्यानंतर मात्र प्रत्यक्षात प्रचाराला सुरुवात होणार आहे. सध्या मी बहुचर्चित अशा काटगाव जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेले आहेत, ते प्रचाराला देखील लागलेले आहेत आणि त्याच त्यांच्या विरोधी या ठिकाणी महाविकास आघाडीचे देखील उमेदवार प्रचाराला लागलेले आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि मतदार यांच्या काय भावना आहेत यावरती आपण या ठिकाणी त्यांच्याशी बोलण्यासाठी काडगाव नगरीमध्ये आलेलो आहोत. जनता पार्टीनं इथला स्थानिक उमेदवार दिलेला आहे, परंतु इथल्या लोकांचं मत आहे की सचिन पाटील यांचा विचार वरिष्ठांनी करावा, त्यांना इथले मतदार स्वीकारतील. आणखीन आपण मतदारांच्या भावना जाणून घेणार आहोत.
आम्हाला सचिन भैया पाटील यांची उमेदवारी पाहिजे.
सचिन पाटील यांची उमेदवारी या ठिकाणी झाली पाहिजे. सचिन पाटील यांचा काय परिचय आहे?
कुटुंब मतदारसंघात का?
नाही नाही, त्यांचं त्यांची काय ओळख आहे?
त्यांची ओळख एक चांगला नेता आहे, विचारवंत आहेत.
ते स्थानिक स्थानिक आहेत का इथले?
स्थानिक नाही.
स्थानिक स्थानिक उमेदवार. बरं, तुळजापूरचा उमेदवार तुळजापूरचा उमेदवार जर इथं दिला तर मतदार स्वीकारतील का?
हो, भरपूर. त्यांच्या एवढं मतदान कोणच घेऊ शकणार नाही.
काय बेस म्हणजे त्यांना स्वीकारायची काय कोणती बाजू आहे?
प्रत्येक जनतेच्या मनात त्यांनीच आहेत.
बरं,
जनतेच्या मनात त्यांनी असल्यामुळे शंभर टक्के त्यांनाच भारतीय जनता पार्टीचं तिकीट भेटावं.
सचिन पाटील यांना मतदार स्वीकारतील का? काय वाटतं तुमचं?
शंभर टक्के शंभर टक्के.
स्वीकारतील? ते काय आणखीन काय मतदार आहेत बोलायचं? स्वीकारतील सचिन पाटील?
ज्यावेळेस सचिन भैयाकडे सर्व नागरिक काडगावचे जाते, तालुक्यात एकाचंही काम नडविले नाहीत त्यांनी. प्रत्येक जनता कोण बी जाऊ द्या, जातीभेद करत नाहीत, कामच करतात. त्यांना तिकीट भेटावे असे आमची.
काय बाबा तुमचं मत काय आहे?
सचिन पाटील
स्वीकारतील लोक? आता गेटकेंचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, महाविकास आघाडीने देखील एक बैठक घेतली होती तामलवाडीमध्ये.
काडगावला गेटकेन चालतंय.
चालतंय का दुसरं कोणाला बोलायचं का?
चालतंय.
आता बघा, इथं भारतीय भारतीय जनता पार्टीनं घेतो घेतो
काय नाही, आम्हाला कोणता बी नेता राहू द्या, काम करणार पाहिजे. बाकीचं काय आम्हाला गरज नाही देणं घ्या. आता सध्या बाया माणसाला मग जायला येतं का रे भाऊ? पांदिनी जाता येतं का? पडलं तर साहेब चिखलात गुवात पडावं लागतंय, अशी परिस्थिती आहे.
बर,
तुम्ही चला बघायला स्वतः.
दोन्ही स्थानिक उमेदवार आहेत, काय मत आहे तुमचं?
अहो.
नमस्कार, मी विकास भागवत पाटील. बऱ्याच जणांनी, दोन लोकांनी आत्ता म्हणले की स्थानिकचाच उमेदवारी पाहिजे. आमचं मत आहे की सचिन भैया पाटील यांना उमेदवारी द्यावी. ह्याचं सुद्धा कारण आहे, कारण तुळजापूर बाजार समिती ही कुणालाच माहीत नव्हती. धाराशिव, सोलापूर, लातूर ह्या तीन जिल्ह्याला तुळजापूर दा बाजारपेठ कशी आहे आणि त्याची सुधारणा कशी करायची ही फक्त सचिन भैया पाटील यांनीच करून दाखवले. आणि मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचंच काम करतो. गावामध्ये सुद्धा ग्रामपंचायत आली, भारतीय जनता पार्टीचंच काम आम्ही केले, कारण विकासाच्या मुद्द्यावर आम्ही काम केले. आज लोकांच्या दारापर्यंत जायचं आहे, कुठल्या तोंडाने जायचं? ही गावामध्ये घाण काढायची कोणी?
आता
जर स्थानिकचा उमेदवार तुम्हाला पाहिजेच तर विकास करण्याची क्षमता तुमच्यात नसेल तर स्थानिकचा उमेदवारी मागता तरी का तुम्ही?
आता ऐका, विका विकास पाटील विकास पाटील म्हणजे तुमचं स्थानिक उमेदवाराला समर्थन आहे की असमर्थन आहे?
समर्थन नाही आम्हाला त्यांना.
बरं, बाजार समितीमध्ये सचिन पाटलांनी सकारात्मक असा बदल घडवलाय म्हणून त्यांना उमेदवारी द्यावी असं या तरुण मतदारा मतदाराचं मत आहे.
हो.
यांच्या मताशी कोण कोण सहमत आहे? कुणाला बोलायची इच्छा?
करा हात वर,
सगळे सहमत आहे.
हां,
ज्यांनी ज्याला वाटतं त्यांनी करा, असं बळजबरी नाही.
घ्या शूटिंग. यांनी जे बोलले सचिन पाटील सचिन पाटील यांची उमेदवारी या मतदारसंघामध्ये नको आहे असं किती जणांना वाटतंय?
करा हात त्यांनी बी करा वर.
बोला बोला, इकडे घ्या. पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, काय सांगाल? उमेदवार जाहीर झाला आणि त्या दृष्टिकोनातून प्रचार देखील सुरू आहे.
सुरुवातीला बरेच उमेदवार इच्छुक होते आणि शेवटच्या एका पंधरा वीस दिवसात सचिन भैया पाटील यांना म्हणजे आदेश पार्टीचा आला असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्या पद्धतीनं ते बाजार समितीचे माजी सभापती, मी पण बाजार समितीला संचालक होतो, एक विकास रत्न, विकास पुरुष या नात्यानं त्यांची उमेदवारी म्हणजे राहायला हरकत नाही असा म्हणजे एक दृढ विश्वास जनतेचा पण आहे.
खरं तर काय भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं मत आहे की जो सस्पेन्स आहे तो सत्तावीस तारखेला या ठिकाणी त्या सस्पेन्सला पूर्णविराम भेटणार आहे. सचिन पाटलांची उमेदवारी राहायला हवी असं यांचं मत आहे. ओके.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देत असताना सर्वांना विश्वासात घेऊन उमेदवारी द्यायला पाहिजे होती, तसं होताना दिसलं नाही. त्यात परत काडगावच्या जातीय समीकरणामध्ये आमच्या लिंगायत समाजावरती अन्याय झाल्यासारख्या आमच्या भावना आहेत. दीड हजार मताचं हे लिंगायत समाजाचं गाव आहे. या ठिकाणी प- पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ह्या दीड हजार मताचा विचार व्हायला पाहिजे.
भाजपची सत्ता आली तर आपल्याला गावचा विकास होणार आहे, हे बरोबर आहे. पण दुसरी गोष्ट, ब- बाजूला का काँग्रेसचा उमेदवार उभारलेला पाठ पाठबळ देणारा, मग ते काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून दिलं तर वरी सत्ता बी बी जे पीची आहे, पण काँग्रेसला निवडून काय करावं ही जनतेची भावणूक आहे. आणि दुसरी गोष्ट, आता जर ही दिलेली उमेदवारी आहे ती कुणाला विचारात न घेता उगा कुठून सर्वे झाला, कसा झाला हे आम्हाला पदाधिकाऱ्याला तर काहीच माहिती नाही.
म्हणजे कुणालाच विचारात न घेता उमेदवारी दिल्याचं या यांनी या ठिकाणी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे.
टायमाला आम्हाला या दोन्हीला दोषी ठरवले, रामदास चनकेट, पंडित जोकार.
धन्यवाद. बर
बीजेपीमध्ये का यांना प्रवेश केला, कशासाठी केला? आणि सचिन पाटलाचे आम्ही पाच लाख रुपये उचल आणले, यांचं म्हणणं पुल्ल्यावरचं आमच्याच गटातले लोक ही कशासाठी?
बर बर बर
आणि यांच्या मागं कोण आहे? मतं दहा दहा सुद्धा मतं नाही ती. हां
म्हणजे तुमच्या पाठीमागं कोण नाही असं ते म्हणतात का?
हां, उघडच बोलाल त्यांनी.
बरं, आता उमेदवारी जाहीर झाली आहे, ते प्रचाराला देखील लागलेले आहेत, काय तुमची भूमिका राहणार आहे पुढची?
हां, मान्य आहे. हां, काय आम्ही स्तब्ध बसणार, अजिबात बाहेर जाणार नाही घराच्या.
आता आपण काही मतदारांच्या आणि पद पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की त्यांना या ठिकाणी उमेदवार सचिन पाटील म्हणून हवे आहेत असं त्यांनी आपल्यासमोर मत व्यक्त केलेलं आहे. आपण एका मतदाराशी बोलतोय, काय भावना आहेत? आता दोन उमेदवार इथलेच आहेत स्थानिकचे, मग आता कशी लढत होईल, काय भावना आहेत तुमच्या?
सुनील रोकडे जे आहेत ना, ते महाविकास आघाडीचे आहेत आणि ते अतिशय प्रभावी आहेत. ते सर्व समाजामध्ये, सर्व जातीमध्ये, सर्व धर्मामध्ये ते मिसळून काम करतात. त्यामुळं आमच्या बहुतांश गावकऱ्यांचा त्यांना पाठिंबा आहे.
अच्छा, पण इकडे दुसरे उमेदवार आहेत, इथले स्थानिक आहेत, काय भारतीय जनता पार्टीतून त्यांना मोठा विरोध होताना दिसतोय, काय सांगाल?
या ठिकाणी भाजपचे उमेदवार निवृत्ती माळी आहेत आणि काँग्रेसमधून सचिन आपलं स सुनील रोकडे आहेत. गावामध्ये व तेरा गावामध्ये एकच मागणी होते. भाजपचाही अतिशय पारदर्शक सर्वे झालेला आहे आणि महाविकास आघाडीचा पारदर्शक सर्वे झालेला आहे. प्रत्येक मतदार प्रत्येक मतदाराच्या मतदाराच्या भावना वरिष्ठ सर्व काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, स्थानिक उमेदवार मिळावा ही प्रत्येकाची भावना आहे. मग उमेदवार तो भाजपचा का असेना किंवा भाज काँग्रेसचा का असेना, प्रत्येकाच्या मनामध्ये माता भगिनीमध्ये स्थानिक उमेदवार निवडून येणार यात काही शंका नाही. बाहेरचा गेटकेन उमेदवार चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही.
गेटकेन उमेदवार चालणार नाही यांच्या अशा भावना आहेत. गेटकेन उमेदवार चालू शकणार नाही असं किती जणांना वाटतं इथं?
सर्वांनाच वाटतंय, सर्वांनाच वाटतंय, सर्वांनाच वाटतंय, सर्वांनीच वाटतंय. हा हा फिरवा हातावर.
अवघ्या
फिरवा हा विषय आला का साहेब? हो, फिरवा हा विषय. तुम्ही आता येताना कोणाला संपर्क केला मला माहित नाही. सर्वे हा आता मीडियावाले तुम्ही अचानक आला आहात, तुमचा कोणाशी येताना संपर्क झाला हे मला माहित नाही. माझा जर मीडियाचा ओळखीचा राहिला तर मी चार लोकांना संपर्क केला असता. पण आमचा एकच मत आहे, मतदार करण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला. स्थानिक उमेदवार तेरा गावातला कुठला का उमेदवार आहे ना, स्थानिक राहावा.
सर सर्वे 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 पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला नाही असं
गारा गावाची नाराजी आहे. त्याच्यामुळं
कुणाची कोणाची उमेदवारी चुकी?
निवृत्ती माळी, त्याच्यामुळं सचिन पाटलाची उमेदवारी द्यायला पाहिजे.
बर,
आणि सचिन पाटील हे तालुका लेवलला आमची पूर्ण गावाचीच कामं करते.
पण आता ही तुमचं एकट्याचं मत आहे का सगळ्याचं मत आहे सचिन पाटील?
सगळ्याच मत आहे, आम्ही गावातून हे केलेले. हां.
काय सांगाल?
गाव नाराज झालेला आहे आणि गाव एखाद्या बंड करू शकते.
बर,
हा, त्यामुळं पूर्ण गाव नाराज आहे. हे पक्षानं चुकीचा निर्णय घेतलेला आहे. अनुभवी माणसाला असू असून सुद्धा अनुभवी माणसाला तिकीट न देता विनाकारण क- कशाच्या जर बळी पडून पक्षानं तिकीट देऊन नाराजी व्यक्त केली.
खरं तर या ठिकाणी उमेदवारी चुकीची दिल्याची भावना मतदारांची आहे, पदाधिकाऱ्यांची आहे. आपण आपल्या गावगाड्याच्या माध्यमातून पाहिलेली आहे. आपण असंच त्याही गटाकडे जाणार आहोत, त्यांच्या देखील भावना जाणून घेणार आहोत. एकंदरीत त्यांना आज विरोध होत आहे, यावरती त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत.
गावात किती कामं झालेत आणि गावात किती विकास झाला आहे आणि रस्ते किती झालेत, नाल्या किती झालेत, ते स्वतः येऊन ब येऊन बघावून सोशल मीडियाला दाखवा. राहिले एक गोष्ट, महाविकास आघाडीकडनं आम्हाला स्थानिकचा उमेदवार दिलेला आहे सुनील राजाराम रोकडे. आम्ही शिवसैनिक आहे, कट्टर आदरणीय ओमदादाचे कार्यकर्ते आहेत. आम्ही परस्पर जी कुठला का ये येणार उमेदवार त्याच्याशी आम्ही लढायला तयार आहे. शेवटी क सचिन पाटील असो या स्थानिकचा असो, शेवटी आम्ही आमचं काम मतदारच्या स्वरूपात आम्ही करणार आहोत.
ओके, महाविकास
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देत असताना सर्वांना विश्वासात घेऊन उमेदवारी द्यायला पाहिजे होती, तसं होताना दिसलं नाही. त्यात परत काडगावच्या जातीय समीकरणामध्ये आमच्या लिंगायत समाजावरती अन्याय झाल्यासारख्या आमच्या भावना आहेत. दीड हजार मताचं हे लिंगायत समाजाचं गाव आहे. या ठिकाणी पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ह्या दीड हजार मताचा विचार व्हायला पाहिजे.
स्थानिक असू द्या ना बाहेरचा असू द्या, काम करणारा पाहिजे उमेदवार. आणि इथं उमेदवार जी हा इथं सुनील रोकडे बी काम करू शकते आणि सचिन भैया पाटील बी काम करू शकते.
कोण काम करू कोण काम करू शकेल इथं? काम कोण करू शकेल? बर,
ज्याच्यात काम करण्याची कुवत नाही त्याने उमेदवार घेऊ सुद्धा नये. आज गावाचे काय कंडिशन सगळ्या सगळ्यांनी बघितलंय.
ओके, अर्धा अर्ध्या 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 मिनिटामध्ये.
हा, बोला. हा, बोला.
मी काडगावातून बालाजी इडागोटे बोलतो. आम्हाला काडगाव हा मोठा गाव आहे. ह्या काडगावामध्ये जे बी निवडून येते तो घरात बसते. आता ती उमेदवार bjp दिलेला आहे का, निक्क इलेक्शन पुरता अंगी झाडून बाहेर येतोय. या सुनील रोकडे आम्ही बिगर काम करत असताना स्टँडवर वापरतो. जोकर साहेबांनी पंचवीस वर्ष काम केले, आता bjp सत्ता एक काम झालं ना काडगावमध्ये, प्यायला पाणी नाही स्वच्छ. हे उमेदवार उभारला दिलेलं तिकीट आहे ना, निक्क इलेक्शन आलं का अंगी झाडून येतोय. कुठल्याच कामाच्या कुणाच्याच भांडणं मिटवायला नाही. हिंदू मुस्लिम झालं तर घरात बसतोय बघत. कामा गावामध्ये गावामध्ये भांडण होत असताना घराघरामध्ये भांडण होत आहे, मिटवायचं काम कोणाचं आहे? पुढाऱ्याचं आहे. पुढारी घरात बसतो आणि तुमची गाला घालीच म्हणते. हे कुणाला विचारा, गावामध्ये सत्य घटना आहे. असल्या पुढाऱ्याला मतदान देत नाही. इथं महाविकास आघाडीचा काँग्रेसचा सुनील रोकडे हा फर्स्ट निवडून येईल सगळ्या समोर.
उमेदवार आणि भाजपतर्फे निवृत्ती माळी यांची उमेदवारी फिक्स झालेली आहे, तरी त्यांना प्र- देण्यात यावे.
आपण इकडे
सचिन पाटलांनी निवडणूक लढावी असं काही लोकांचं मत आलंय.
असते का मत असते, मत असतेच की, पण आता ए बी फॉर्म दिलं आहे, हां, ए बी फॉर्म दिलं उमेदवाराला, संपला.
आता इकडं सस्पेन्स राहिलेला आहे असं मत पदाधिकाऱ्यांचं आहे. सचिन पाटलांना इथं उमेदवारी.